हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि कसे आहात सगळे? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे रव्याच्या लाडूची रेसिपी. मी लाडू बनवले होते तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण आपण रेसिपी शेअर करावी. म्हणजे तुम्हाला आता रक्षाबंधन येत आहे, गौरी गणपती येत आहे, तर काही ना काही कारणाने आपल्याला घरात गोडधोड हे करावंच लागतं, तर तुम्हालाही त्याचा उपयोग होईल. त्याच्यासाठी मी ही रव्याच्या लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे एक किलो रवा आहे, मी तो घरातल्या भांड्यानी पण मोजून घेतलेला आहे. चार भांडे भरू द्या, दोन भांडे भरू द्या, तर कुठल्याही एका भांड्याने आपण असा घरात आणल्यानंतर रवा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पाक करताना साखर घालायला ते बरं पडतं किंवा सोपं जातं. तर ते हा रवा मी वीस ते पंचवीस मिनटं छान मंद गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि त्याला चारशे ग्रॅम इतकं मी तूप वापरलेलं आहे. आणि आता इथं बघा मी साखर मोजून घेत आहे. तर याच भांड्याने मी रवा दोन भांडे रवा होता, तर मी हे एक भांडं पूर्ण आणि वरती पाव भांडं म्हणजे सव्वा डब्बा मी हा साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. तर अर्ध्या किलोला आपल्याला सहाशे ते सातशे ग्रॅम इतकी साखर पुरेशी होती. खूप गोड पाहिजे असेल तर, तर नाहीतर मग आपल्याला अर्धा किलोच साखर पुरेशी होती. तर मी ही साखर मोजून घेतलेली आहे सव्वा भांडं, तरी अंदाजे एक सहाशे ग्राम साखर असेल. तर त्याला एक डब्बा पाणी ओतलेलं आहे किंवा मग आपल्याला साखर भिजेल इतपत आपल्याला हे पाणी ओतायचं आहे आणि छान ती ढवळत राहायचं आहे, म्हणजे पाक छान होतो. पाक पाकात पाण्यात साखर टाकून आपण फक्तच गरम करत ठेवायचं नाही आहे, तर ते ढवळत राहायचं आहे. आणि नंतर थोडासा पाक तयार होत आल्यानंतर ह्याच्यात थोडंसं दूध घातलेलं आहे, कारण जी साखरेत जी मळी असते तर त्याची घाण निघावी म्हणून थोडंसं दोन ते तीन चमचे मी दूध घातलेलं आहे. जर काही घाण असेल तर ती निघून जाते, पण ही मधुराची साखर होती त्याच्यामुळे याच्यात काही घाण नव्हती. ते नासलं दूध तेच मी नंतर काढलेलं आहे, बिलकुल त्याच्यातनं काळं काही निघालेलं नाही आहे. तर पाक कधी घट्ट झाला किंवा कधी पातळ झाला तर अजिबात घाबरून जायचं नाही आहे. लाडू म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो पाकाचाच. कधी घट्ट होतो, कधी लूज होतो. तर लूज जरी झाला कधी पाक तर तेच भांडं आपण परत गॅसवर ठेवायचं आणि पाच दहा मिनिट चांगलं छान ते घट्टसर पाक होईपर्यंत ढवळत राहायचं. आणि कधी जर थोडासा टाईट झालाच तर त्याच्यासाठी पण मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे काय करायचं ते. तर हा जो पाक आहे तर तो मी बघा एकदम असा लूज पाक आहे हा. हा पाक जरी रव्याच्या लाडूसाठी आपण वापरू शकतो, पण त्याच्यात मग आपण रवा टाकल्यानंतर ते आज रात्री टाकलं तर ते दुसऱ्या दिवशी बांधायला येतात, तर ते मला नको होतं, म्हणून मी थोडा याच्यापुढे एक दोन तीन मिनटं असाच पाक गॅसवर ठेवून एक पूर्ण गोळीबंद असा हा मी पाक तयार केलेला आहे.
तर आणि लूज जर पाक असेल तर हा पाक मी रव्याच्या लाडूसाठी वापरलेला आहे किंवा मी कुठल्याही लाडूसाठी असाच पाक वापरते. त्याने लाडू पण छान टिकतात, लूज पण होत नाहीत आणि मऊ पण होतात, म मॉइश्चर पण राहतं लाडूला छान. तर हा मी पाक या लाडूला, रव्याच्या लाडूला वापरलेला आहे. तर फार लूज असेल तर मग लाडू आपले टिकत नाहीत. आणि आता इथं मी थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे, कारण जो आपण पाक केलेला आहे तो परत तो त्याची साखर होऊ नये म्हणून थोडासा लिंबाचा रस वापरायचा आहे. आणि आता इथं मी भाजलेला जो रवा आहे तर तो मी पाकात टाकून घेत आहे. तर गरम पाकात छान गरम रवा जर टाकला तर छान रवा फुलतो आणि पाक शोषला जातो आणि छान गोड लागतं, कुठं लागला कुठं नाही असं होत नाही. तर एकदम परफेक्ट इतका असा हा पाक झालेला आहे आणि रव्याने तो छान शोषून घेतलेला आहे. तर कधी कधी काय होतं तर हे गरम असल्यामुळे पटकन असा हा पाक शोषला जातो आणि थोडंसं ते कोरडं होतं मिश्रण. तरी असं काही घाबरून जायचं नाही आहे, जरी कोरडं झालं मिश्रण तर त्याच्यात गरम पाणी किंवा गरम दुधाचा आपण वापर करायचा आहे. अंदाजे घालायचे थोडं थोडं, एकदम टाकायचं नाही आहे दूध किंवा पाणी. थोडंसं शिंपडायचं आहे हाताने, हपका मारायचा आहे किंवा थोडंसं चमचा चमच्याने टाकलं तरी चालेल, अंदाज घेऊन टाकायचे, कारण मग कधी जर जास्त टाकलं तर मग खूप पातळ होतं. तर हे मला असं वाटत आहे की थोडंसं याचे पण लाडू वळता येतात, पण मग हे ओलसर राहत नाहीत. तर त्याच्यासाठी मी थोडंसं इथं गरम दूध टाकत आहे. एक कपभर मी इथं गरम दुधाचा वापर केलेला आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा पण वापर करू शकता. आणि हे मिश्रण मी छान नंतर आणखीन ढवळून घेतलेलं आहे, तर मग ते छान ओलसर झालेलं आहे. तर ते मी पातेल्यातलं दूध आहे ते थोडं थोडं करून परत पूर्ण घालून घेतलं, म्हणजे एक अंदाजे एक कपभर मी याच्यात दूध घातलेलं आहे आणि तेवढंच दूध पुरेसं झालेलं आहे. नंतर हे छान ओलसर झालेलं आहे हे मिश्रण. तर नंतर मी छान असं हलवून ढवळून पूर्ण त्याचे गाठी वगैरे असतील किंवा फार कडक झालेलं असेल तर ते पूर्ण काढून मी हे लाडू वळत आहे. तर फार थोडा वेळ एक पाच ते दहा मिनटं मी झाकून ठेवलं आणि लगेच मी लाडू वळायला घेतलेले आहेत. तर छान आपण तूप टाकलेलं असतं त्याच्यामुळे ते छान लाडू वळले जातात. तर एकदम बघा परफेक्ट असं हे लाडूचं मिश्रण झालेलं आहे. आणि जो मला जर वाटत असेल तर ह्याचे पण लाडू वळता येतात, अजून थोडंसं कोरडं आहे तर अजून एक दोन चमचे तुम्ही याच्यात दुधाचा किंवा पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे ते छान ओलसर लाडू राहतात आणि मॉइश्चर राहतं छान छान लाडूला, कोरडे होत नाहीत आणि असं घशात असं मोकळं मोकळं वाटत नाही. तर हे परफेक्ट झालेलं आहे मिश्रण. जरी मोकळं वाटत असलं तरी पण तूप हे असल्यामुळे ते छान वळले जातात आणि ओलसर पण राहतात. तर बघा मस्त असे हे लाडू वळले जात आहेत. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे लाडू करून घेतले.
पूर्ण लाडू वळून झालेले आहेत. तर तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की खरंच हे लाडू चांगले झालेत की नाही. तर तुम्हीच बघा लाडू किती छान आणि मऊ झालेले आहेत ते. आणि अशाच पद्धतीने तुम्हीही लाडू नक्कीच तयार करा. तर एकदम बघा परफेक्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही लाडूची रेसिपी? तर आत्ता गणपती पण आहे, तर रक्षाबंधन, आता भरपूर सारे सण येत आहेत, तर तुम्ही ही लाडूची रेसिपी नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.